पुढे जायचं. वारकऱ्यांचे अनेक फड आहेत, त्यातील बाबा महाराज सातारकर यांच्या फडाचं एक विशेष महत्व आहे. बाबा महाराज सातारकरांनी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरात एक सामाजिक क्रांती घडवली. देशातील अनेक तरुणांना माळ घालून निर्व्यसनी करण्याचं काम जे आहे ते सद्गुरू बाबा महाराज सातारकरांनी केलं आणि त्यांचाच वारसा आता भगवती महाराज सातारकर चालवत आहेत. अं, महाराज, NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
मला हे सांगा की आषाढी वारीमध्ये माळ का घालावी?
आषाढी वारीचं महत्व आगळं वेगळं आहे, कारण त्याला महत्व पांडुरंगानेच दिलं. आषाढी कार्तिकी दोन वाऱ्या, पण त्यातल्या त्यात आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पंढरीराव. त्यातल्या त्यात आषाढी वारी महत्वाची का? कारण ही पायवारी केली जाते आणि ह्या पायवारीमध्ये समाजच नाही तर संत पण बरोबरीला असतात. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून येते, तुकाराम महाराजांची पालखी देहून येते, निवृत्तीनाथाची येते, नाथबाबाची येते, मुक्ताबाईची येते. अशा सर्व संतांच्या मांदियाळीमध्ये ही वारी घडली जाते. त्यामुळे याला विशेष महत्व आहे. पण पंढरपूरला हे माहेर समजलं गेलं, म्हणून हे संतांचे माहेर. आणि या दृष्टिकोनातून आषाढी एकादशी हे मूळ आहे. मग आषाढी एकादशी त्याचे व्रत आहे, उपवास आहे, त्या दिवशी माळ घालणं हे पवित्र. म्हणजे इतर वेळेला घालू नये असं नाहीये, पण जो वारकरी व्हायला येतो किंवा वारकरी येतो त्याचे कोणी नातलग असतात किंवा दुसरे कोणी ज्यांना वारीची पांडुरंगाची आवड निर्माण झाली, तो हीच इच्छितो की मी आषाढी एकादशीला माळ घालेन. हा एवढा त्याचा मूळ अर्थ आहे. आषाढीला का घालावी?
अं, महाराज, सध्या जो समाज आहे तो वेगळ्या दिशेला जातो, त्या भरकटलेल्या समाजासाठी माळ कितपत महत्वाची आहे?
माळे इतकं आता काहीच महत्वाचं राहिलेलं नाही असं मला वाटतं. कारण आता सद्गुरू बाबा महाराज माझे वडील आणि सद्गुरू असते तर ते हे म्हणले असते, माळ म्हणजे बंधन नाही, संरक्षण आहे. आत्ताच कीर्तन आमचं झालं, आम्ही नामाचे धारक नेणो प्रकार आणि धारण धारणा इति धर्म. आणि आता आम्ही दृष्टांत दिलं, जे झाड आहे, झाड जमिनीत उगवतं, बीज पेरलं जातं, त्याचे पाळमुळं फुटतात. त्या झाडाने जर का ठरवलं की मला जमिनीशिवाय जगायचं, तर ते जगू शकतं का? तो इतका वाढतो, इतका वाढतो वटवृक्ष की त्याला वाटतं हे काय बंधन, मला हे हलू देत नाही, मला इकडून इकडे नाचायचं, इकडून इकडे उडायचंय. झाड उडू शकेल का? उडायला बक्षीच पाहिजे. त्या पद्धतीने त्याची जडणघडण आहे आंतरिक. तसं झाडाची जी जडणघडण आहे ती मुळाशी धरल्याशी, तसं मानवाशी जडणघडण धर्माशी लागू नये. मानवाची जडणघडण धर्माशी होऊ शकत नाही. जनावर होती, धर्म माणूस निर्माण करण्याची देवाला काय कारण होती?
हा, काहीतरी कारण असेल ना. मुलं भरपूर असतात आजकाल, दत्तकही घेतात, स्वतःलाच व्हावं असं का इच्छा? तसं देवानी जे विश्व निर्माण केलं त्याला काहीतरी कारण आहे. मानव निर्माण करण्यात त्याचा काहीतरी हेतू आहे. तो हेतू म्हणजे पूर्णत्वानी आपली प्रतिती भोगायची. मी जे कोण आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल प्रतिती शब्द म्हणजे काय, माझं मूल ही माझी प्रतिती आहे, तसं देवाचा जीव ही त्याची प्रतिती आहे. त्याचे जे गुण आहेत त्या मुलामधले ते आपण घेऊन त्याचा आनंद भोगू इच्छितो. तसं ईश्वरी सत्ता जीवा करवे आपला आनंद घेऊ इच्छिते. हे मानवाचा गुण आहे, गुणधर्म आहे आणि देवाचा भोगाचं स्थान आहे आपण. त्यामुळे जर का जीव म्हणला उद्या मला कसंही वागायचं वेचूट, आजकालची मुलं जसं बघा पाश्चात्य देशामध्ये सोळाव्या वर्षापासून, सोळा वर्षाचा झाला काढा घराच्या बाहेर, तू तुझा स्वतंत्र भोग, तू तुझा स्वतंत्र पैसा कमव, तू तुझा स्वतंत्र राहा, तू तुझा स्वतंत्र मोठा हो. आणि आई वडिलांनाही तेच पाहिजे असतं. आता ही जेव्हा भूमिका तयार होते, मला सांगा समाजाची जडणघडण होणार कशी? आताच कीर्तनात मी सांगितलं, कोणालाही मोठ स्वतःच्या वर छत्र नकोय, माझ्यावर कोणाचा शब्द आहे हे नको आहे, मी आणि माझं, मी म्हणेल तसं, असं होऊ शकत नाही. आज तुम्ही म्हणाल मला कुटुंबाच्या विरुद्ध जायचंय, ठीक आहे, पण जिथे नोकरी करता त्याचे तर तुम्ही नोकर आहात ना. मग नोकरी करणाऱ्याचे तुम्ही नोकर म्हणून वावरताय, मग ज्यांनी तुम्हाला जीवदान दिलं, त्यांनी जो मला जन्म घातला, त्याच्या तुम्ही काहीच तुमचं ऋण नाही. असं जर का बेछूट समाज वागू लागला तर अवघड आहे. म्हणून आत्ताच्या घटकेला भागवत धर्म म्हणजे चैतन्य संप्रदाय, म्हणजेच वारकरी संप्रदाय. आणि पां पंढरपुरात म्हणजे महाराष्ट्रामध्ये वारकरी हे नाव दिलं गेलं का? पंढरीचा वारकरी, पांडुरंगाचा भक्त, जसं रामाचा भक्त, कृष्णाचा भक्त, आणि मग पांडु राम कृष्ण हरी. मग हरी कुठे निर्माण झालाय? जन्म कुठे, उगम स्थान कुठे आहे पांडुरंगाचं? पांडुरंग आहे, पंढरपूर आहे. मग इथेच येणं, माळ घाणं आणि व्रत घेणं. व्रत करा एकादशी, म्हणा म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे हेची आस. व्रत काय करा? एकादशी व्रत करा. म्हणवा हरीचे दास. दास्यत्व आज कोणालाही नको आहे. तुम्ही म्हणाल आम्ही दास्यत्व करतो, विचारा दास्यत्व करता का काहीतरी तुम्हाला त्यातनं मोठेपण पाहिजे म्हणून करता? तसं दास्य व्हायला सांग पहिलं शिकलं पाहिजे, आई वडिलाच्या आज्ञेत राहायला शिकलं पाहिजे. तुम्ही म्हणाल आई वडील चुकतात, कोणी सांगितलं चुकत नाही? व्यवहारात हे सुद्धा म्हणतात देव चुकला जग निर्माण करून. जो मा सगळं मानव आहे तो चुकतो.
हा, पण त्याच्या असताना सुद्धा आज बघा विद्यार्थ्यांची ही भूमिका झालेली आहे, मास्तर किती चुकला, आला तो गेला तो. तुम्ही सांगा, एखादा शब्द मास्तरचा चुकला असेल, पण जे संस्कारात तुम्ही जर का चुकला त्याला शिवे देऊन, तर काही ते भरून निघणार नाही. एखादा ज्ञान दान देताना तो मास्तर चुकला असेल, पण जर का तुम्ही तुमच्या भूमिकेत चुकला तर ते संस्कार, ती जडणघडण, ती मानसिकता, ती जर का तुमच्यातली निघून गेली ते परत कुणीही तुम्हाला सरळ करू शकत नाही. आणि आज समाजाला गुरु परंपरेची, संसाराची, इतर सांगतात संन्यास घेऊन करा. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी. आणि साक्ष कशाची दिली? वेदशास्त्र उभारी बाई सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाचे आकुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी. वेदशास्त्राची ग्वाही देऊन सांगतात वेदशास्त्र. आणि वेदशास्त्र काय म्हणतात? वेदशास्त्र देती ग्वाही म्हणती ज्ञानाबाई आई. इतके श्रेष्ठ देव आणि इतके जर श्रेष्ठ संत मला नाही वाटत दुसरी दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी एकत्रित करणे होऊन भेटेल. देवही आहे, संतही आहे, ज्ञानही आहे, कर्मही आहे आणि समरसताही आहे.
महाराज, एक प्रश्न विचारायचा आहे की आता एक महिला फडकरी म्हणून सातारकर घराण्याचा तुम्ही वारसा चालवताय, कसा अनुभव आहे?
काय सांगू, अतिशय मला शब्द नाहीयेत, कारण ते अजून पचवते मी. माझ्याकडे मी अजून त्या भूमिकेत यायला सुद्धा मला वेळ लागतोय. ठीक आहे, बरं वाटतंय. <laughs> आणि बरं का वाटतंय? माझ्या अहंकारासाठी नाही, पण एक स्त्रीच्या भूमिकेतून स्त्रीची जी अवहेलना होते ते स्त्रीला मान्यत्व मिळावं एवढाच मला आनंद आहे. स्त्री ही जगाबाहेर नाहीये, जीव मात्र हे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं. विश्वात्मक देव हे त्यांनी मान्य केलं. सर्वांचं कल्याण येत, मग सर्वांमध्ये काही स्त्री पुरुष येत, स्त्री येत नाही, मग अर्धा समाज कसा चाललो स्त्रीचा? आणि जे सगळं सोडावं, आई कोण आहे हे बोलणाऱ्याचं मुख कुठून आलं? हे जो बोलतो ना की तुम्ही स्त्री, अरे का आहे, इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, तुम्ही असं चौकशी करता का की मेल आहे फिमेल आहे, पुरुष आहे का स्त्री आहे? आज राजकारण बघा, आमदारापासून प्राईम मिनिस्टर पर्यंत स्त्री आहेत, डिफेन्स मिनिस्टर स्त्री आहे. आणि मला हे अजून मला कोड आहे, मी काल बोलले, मला वाटतं हा रिसर्चचा विषय आहे की स्त्री कीर्तनकार आणि पुरुष कीर्तनकार, कारण प्रकाश एकच असतो. प्रकाश तो प्रकाशकी यासी नवजे घेई सुखी, म्हणून जग असं की वस्तू प्रभा. ती सूर्य असं म्हणत नाही मी स्त्रीवर पडीन आणि पुरुषावर पडीन, हा का आणि दुसरा कप्पा घेऊ, या जातीवर पडीन का त्या जातीवर करीन का या धर्मावर, काही नाही, सर्व एक आहे प्रकाश.
ती सत्ता मूळ एकच आहे. विभागणी आपल्या प्रतितीने, आपल्या स्वतःच्या मानसिकतेने आपण करतो. आणि दुसरं असं आहे की ज्यांनी त्यांनी ज्याला जे आवडतं ते करावं, कशासाठी वाद? आपल्यामध्ये सुद्धा म्हणून महाराजांनी लिहून ठेवलं, हरिहरा नाही वेद, शिव आणि याच्यात सगळ्यात वाद. आता आता मध्ये तर कमालच करतात, ज्ञानोबा तुकामध्ये सुद्धा वाद, ह्यांनी हे भजन करायचं का ते भजन, अरे काय हे? एक एक म्हणतंय मी फक्त बापाचं भजन करणार, एक म्हणतं मी आईचं, असं होऊ शकतं? अगदी आई, मी आई आहे म्हणून मी वेड्यासारखी कल्पना केली, पण मूल माझंच आहे, ते बापाशिवाय झालं का? तुम्ही म्हणाल अनाथ आश्रमाचं मूल आईमुळेच झालं ना, अरे पण कुठेतरी तो जो जो कण पडलाय, कोणी का असेना तो, कोणी का असेना, दृश्य असेल अदृश्य असेल, ज्या अर्थी गर्भधारणा झाली त्या अर्थी बाप, हे जसं तुम्ही नाकारू शकत नाही तसं संसाराची, या पूर्ण विश्वाची दोन अंगांनी चाल चालते, तुम्ही अमान्य करू शकत नाही. उद्या मी म्हणायला पाहिजे हॅट, मला पुरुषच नको आहे जीवनात, कारण मला आमच्यावर अन्याय झालेला आहे, आता आम्हालाही ह्या भूमिका इतक्या वाईट आहेत. म्हणजे एकदा पुरुषाला उचलायचं, एकदा स्त्रीला उचलायचं, एकदा खालच्या जातीला उचलायचं, एकदा वरच्या जातीला उचलायचं, एकदा मधल्याच जातीला उचलायचं, म्हणजे हे काय आहे? सर्व ठिकाणी एक जीव आहे, एक आत्मा आहे, रक्त एक आहे. असं म्हणता का तुम्ही रक्ताचं ठेम टेस्ट करताना की अमकाय का तमकाय? खरी जी काय कस लागते ना ती अशा ठिकाणी लागते. प्लास्टिक सर्जरी होते, कोणतरी जळलेलं असतं, नको ते काय ते तुम्हाला तुम्हाला नको ते नको ते काहीच नाही, त्याज्य काहीच नाही ते. शेजारी असतो त्याचं काढलं जातं, तुम्ही बेशुद्ध असता, तुम्हाला बसवलं गेलं तो पार्ट, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. अरे पण जिवंत आहात ना, कशाच्या जीवावर जिवंत आहात तुम्ही? ती कुठली तरी मूळ सत्ता एक आहे ना. तुम्ही तुमच्या भूमिकेने त्याच्याकडे बघा, मान्य आहे. कुणाला राम म्हणून आवडेल, कुणाला कृष्ण बघायला लागेल, कुणाला, पण तुम्हाला सांगू, आता सांगितलं विठ्ठला एक देव का म्हटलं, बळिया माझा पंढरीराव जो या देवाचाही देव. कारण विठ्ठल हा आनंद प्रतीतीचा कारक आहे.
महाराज, आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही महिला फडकरी म्हणून जे आहेत की वारसा चालवताय, जे प्रस्थापित आहेत त्यांना तुमची भूमिका पटते का?
काय ना नाही पटत असेल, पण मी हा एवढा जास्ती विचार केला नाही कधी, कारण माझ्या सद्गुरूंनी आणि वडिलांनी सांगितलं तू दुसऱ्या कोणाचा विचार करू नको, तुझा फड तुला स्वतंत्र आहे, तू करू शकशील. पण व्यापकतेने विचार करायला जा गेलं तर हे आजच्या समाजाला अजिबात पोषक नाही.
हे माझं वैयक्तिक मत पण आहे, माझं त्याच्या वाचून पण हे स्पष्ट करते, माझं त्याच्या वाचून नडलेलं नाही. मला उद्या कोणी बोलवलं म्हणून मी अधिकारी आहे आणि मला बोलवलं नाही म्हणून मी परत खड्ड्यात जाणार आहे, अशी भूमिका अजिबात नाही. मी माझी निवांत आहे, कारण मी अशा भूमिकेतून जगते की स्त्री सुद्धा व्यक्ती आहे, पुरुष सुद्धा व्यक्ती. व्यक्ती म्हणजे काय? व्यक्त ज्याच्यातून होते ती व्यक्ती. करंट इलेक्ट्रिसिटी हॅलोजन मधनं व्यक्त होतो, तोच एसी मधनं व्यक्त होतो, तोच फ्रीज मधनं व्यक्त होतो, म्हणजे जे गरमातनं व्यक्त होतो, थंडातनं पण तोच व्यक्त होतो, प्रकाशही तोच देतो. तसं ईश्वरी सत्ता शंभर ठिकाणी काम करत असते. आता तुम्ही म्हणाले हे एकच श्रेष्ठ आणि एकच कनिष्ठ, म्हणून मी मला कधीही स्त्री कीर्तनकार हा शब्द कधीही मी मला बघितलं, मी मला स्वतःला बघितलं, मला म्हणत असतील स्त्री कीर्तनकार, पण मी मला कधी स्त्री कीर्तनकार म्हणून, मी कीर्तनकार आहे, डॉक्टर डॉक्टर आहे, इंजिनियर इंजिनियर आहे, आर्किटेक्ट आर्किटेक्ट आहे, चीफ मिनिस्टर चीफ मिनिस्टर आहे. कळलं की नाही? नगरसेवक नगरसेवक आहे, स्त्री नगरसेवक, पुरुष नगरसेवक, अरे हे काय आहे? म्हणून कुठ, आणि हे पण सांगते, उद्या जाऊन अजून वीस वर्षांनी पुरुषांवर अन्याय व्हावा लागला, हे पण चुकीचं होईल. हा, पुरुषच नको. अरे जे जया जे जिथे उपयोगाला आहे त्याचा उपयोग करा ना. सर्व विश्व निर्माण केलेलं आहे. ताटात तुम्ही वाढता तेव्हा मीठ असतं, तिखट असतं, लोणचं असतं, पापड असतं, गोड असतं, आंबट असतं, भात असतो, चपाती असते. चपाती कालवडाशी लावून खातात. हे एकमेकाचा उपयोग एकमेकाला आहे ना. ही पाच बोट आहेत. अंगठा कापा, काय झालं? एकलव्याचा अंगठा कापला, हात चालला. तसं तुम्ही कुठलाही एक घटक कापायला जा, विश्व नीट चालू शकत नाही. या भूमिकेतून आम्ही सगळं बघतो.
अ, अगदीच की भगवती महाराज सातारकरांनी एक स्त्री फडकरी म्हणून जो पुढचा वारसा चालवण्याची जी भूमिका घेतली आहे ती अगदी क्रांतिकारकच म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक सह Saurabh Waghmare, N D T V Marathi, Pandharpur.